परीक्षा कालावधीत राज्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याचा विचार करून शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मतदार यादी आणि बीएलओच्या कामासह निवडणुकीचे कोणत्याही स्वरूपाचे काम देण्यात येऊ नये, याबद्दलचे आदेशात्मक सूचना तात्काळ निर्गमित करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने करण्यात आली. शिक्षक परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष तथा माजी शिक्षक आमदार नागो गाणार यांनी मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांना निवेदन दिल्याची माहिती शिक्षक परिषदेचे शहर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बोडखे यांनी दिली. शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवा मतदार याद्यांच्या अद्ययावतीकरणासाठी तसेच लोकसभा, विधानसभा आणि अन्य निवडणुकांच्या कामांकरता अधिग्रहित करण्यात येऊ नये, अशी मागणी सर्व स्तरातून वारंवार करण्यात येत आहे. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने सुद्धा याबाबत आदेश निर्गमित केले आहेत. त्या अनुषंगाने बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या पत्राद्वारे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर क्षेत्राकरता आदेशात्मक सूचना निर्गमित करण्यात आल्या. परंतु आदेशात्मक सूचना फक्त मुंबई शहर आणि मुंबई उपनगर क्षेत्राकरता मर्यादित असल्यामुळे राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांना या आदेशात्मक सूचनेचा लाभ मिळणार नसल्याचे निवेदनात म्हटले आहे. परीक्षा काळात शिक्षकांना कामे दिल्यामुळे राज्यातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान भरून निघणार नाही. त्यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांना मतदार यादीच्या कामासह निवडणुकीचे कोणत्याही स्वरूपाचे काम देण्यात येऊ नये, अशी मागणी शिक्षक परिषदेच्या वतीने करण्यात आली. या मागणीसाठी शिक्षक परिषदेचे राज्याध्यक्ष वेणुनाथ कडू, भगवानआप्पा साळुंखे, राज्य महिला आघाडी प्रमुख पूजा चौधरी, किरण भावठाणकर, मुंबई विभागाचे कार्यवाह शिवनाथ दराडे, प्राध्यापक सुनील पंडित, शहर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बोडखे आदींसह राज्य कार्यकारिणी सदस्य प्रयत्नशील आहेत.
यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.